कोल्हापुरातील पंचगंगा नदीला mahapur आल्यानंतर विविध ठिकाणच्या रहिवासी आणि व्यावसायिकांना पुराचा तडाखा बसतो. वारंवार उद्भवणारी ही परिस्थिती टाळण्यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न होणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शासनाची मित्रा समिती आणि प्रायमो कन्सल्टंटकडून कोल्हापुरातील पूरबाधित ठरणाऱ्या ठिकाणांच्या पाहणीला आज सुरुवात झाली. हा अहवाल शासन पातळीवर तपासला जाऊन त्यातून वर्ल्ड बँकेकडून निधी घेऊन नाल्याच्या पात्राजवळ कंपाऊंड वॉल, शहरातील रस्त्यांना गटारी, चॅनेल यासह विविध उपाययोजना होणार आहेत. Kolhapur जिल्ह्यातून वाहणाऱ्या पंचगंगा नदीला दरवर्षी mahapur येतो. शहर आणि परिसरातील अनेक भागांना पुराचा मोठा फटका बसतो. नदी नाल्याच्या काठावरील तसंच पुराचं पाणी साचून राहणाऱ्या भागातील रहिवासी व्यावसायिकांना दरवर्षी पुराचा त्रास सहन करावा लागतोय. तसंच त्यांच्यावर पूर काळात स्थलांतरित होण्याची वेळ येते. वर्षानुवर्ष हीच परिस्थिती असल्यानं लोकप्रतिनिधींनी याबाबत राज्य सरकारकडे वेळोवेळी मागणी केली. त्याचा परिपाक म्हणून पंचगंगा नदीला येणारा पूर, अनेक दिवस शहर आणि परिसरात साचून राहणारं पाणी, त्यामुळे होणारं नुकसान याविषयी शासनानं माहिती घेऊन उपाययोजना करण्याचं निश्चित केलंय. शासनाच्या मित्रा या संस्थेची तसंच खाजगी सल्लागार समिती प्रायमो यांना Kolhapur आणि सांगलीतील पूरप्रवण क्षेत्राची संपूर्ण माहिती घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार गेल्या काही महिन्यांपासून मित्रा, प्रायमो कन्सल्टंट आणि महापालिकेचे अधिकारी यांच्यात बैठकीच्या फेऱ्या झाल्या. त्यानंतर आज प्रथमच या सर्वांनी संयुक्तरित्या पूरप्रवण क्षेत्राची पाहणी करायला सुरुवात केली. सुतारवाड्यातील रहिवाशांकडे या पथकानं संपूर्ण चौकशी केली. जयंती नाल्याच्या बाजूकडील विनस कॉर्नर परिसरात अनेक व्यापाऱ्यांकडून पूर परिस्थितीवेळी उद्भवणाऱ्या समस्यांविषयी त्यांनी माहिती घेतली. महापुराचा फटका बसणाऱ्या Kolhapur आणि सांगलीतील संपूर्ण परिसराची इत्यंभूत माहिती घेतली जाणार आहे. त्यानंतर लोकप्रतिनिधी आणि शासनाच्या आदेशानंतर पुढील उपाययोजना केल्या जाणार आहेत. या समितीत मित्रा संस्थेचे संशोधन अधिकारी Kshitij Desai, young professional Sachin Borse, Aditya Ejare, Harshvardhan Thawale, professor doctor Amol Jarak, Primo कन्सल्टन्सीचे सचिन हातळगे, सुप्रिया देशपांडे, चिन्मय कागलकर, पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर प्राजक्ता कुलकर्णी, महापालिकेचे सामाजिक विकास विशेषज्ञ, अग्निशमन दल स्टेशन ऑफिसर दस्तगिरी मुल्ला उपस्थित होते.